आम्ही स्टंट मारत थोडंसं एक डोंगरावरनं, छोट्या डोंगरावरनं चढत आलो वर आणि बँड वाजली. But view.
ज़्यादा ट्रैक होता है ना सर, वो भी इसी रिवर के थ्रू ही होता है, मतलब रिवर साइड ही ट्रैक होता है सर ज़्यादातर।
हां, ओके, अच्छा. आणि जो समोरचा माउंटन दिसतोय तो गोंबोरंजनचा चुलता दिसतोय मला. सुप्रभात आणि नमस्कार मंडळी, माझं नाव आहे ऋषिकेश आणि स्वागत आहे तुमचा माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. आपण आत्ता आहे कारगिलमध्ये, आपली सुरू आहे लडाख राईड. वाजले 7:30, आम्ही चाललोय ब्रेकफास्टला. आता आहे आम्ही कारगिलमध्ये आणि नेक्स्ट स्टॉप आहे आमचा लेह, जे आहे अराउंड 200 किलोमीटर्स. सो लगेच तर आम्ही पाठवलंय, आता ब्रेकफास्ट करून आम्ही निघणार आहे एक अर्ध्या पाऊण तासात. झाले सगळे रेडी, 8:30 वाजलेत. ही आहे आपली गाडी, नंबर प्लेट जी आपली ट्रान्सपोर्टमध्ये डॅमेज झाली आहे. Let's hope गाडी चालू होईल एका क्रॅकमध्ये. थोडा प्रॉब्लेमच आहे माझ्या बाईकला, हे असाच प्रॉब्लेम आहे. RPMच पिकअप नाही करत ते. चलो फायनली आम्ही निघालो हॉटेलमधनं. 9 वाजले असतील, आजही लेट झाला, म्हटलं आपण लवकर निघू, पण ठीक आहे, ग्रुपमध्ये थोडंफार तर होतच राहणार आहे. लँडस्केप इथला नेक्स्ट लेवल आहे यार, खरंच अल्टिमेट. लवकर डाऊन झालं म्हणून मला ब्लॉग नाही एंड करता आला, बट लिटरली बेडवर पडलो आणि 2 मिनटात डाऊन. जेवलोच आम्ही 9:30ला, आलो रूमवर आलो, एक तासभर गप्पा मारल्या असतील मी मॅक्स, आणि मग लगेच बेडवर डाऊन 2 मिनटात. अशी एवढी भारी झोप कधी घरी नाही लागली मला. <laughs> तर आज आहे आपला प्रवास अराउंड 200 किलोमीटर्सचा. गुगल मॅपप्रमाणे 4-5 तास दाखवत आहे, बट आम्ही टाइमपास करत जाणार, त्यामुळे आम्हाला आधी 4 वाजणार, बेअर मिनिमम 4.
काय भारी रस्ता मिळालेला यार. कॅमेरा थोडा लेट चालू झाला. एक नंबर पॅच आलेला, एवढी मस्त ग्रीनरी होती. शेवट शेवटची ग्रीनरी आहे, जसा लेह जवळ येईल तसा ग्रीनरी फार कमी होणार आहे. काय डेंजर डेंजर बंजारा बाईक. फक्त यार माझी एकच प्रॉब्लेम देते ना, सकाळी क्रँक व्हायला खूप टाईम घेते, 4-5 क्रँक. मला तीच भीती आहे की चायला वेळेवरती बॅटरी नको उतरायला, नाही तर सगळंच अवघड होईल. तसं जम्प स्टार्टर वगैरे आहे आपला बॅकअपमध्ये, आणि दुसरा जुगाड मला माहिती आहे बॅटरी टू बॅटरी कशी गाडी चालू करायची. I hope तशी गरज नाही पडणार. मागे एक BRO का बोर्ड होता, म्हटलं एक फोटो स्टॉप करू तिथं, थोडे फोटोज काढले आणि आता आम्ही निघालो आहे. टाईम तर माझं लक्षच नाही ॲक्च्युली, माझ्याकडे ना याच्यात घड्याळ आहे चालू ना काय हँडी आहे माझ्याकडे. ठीक आहे, 10:30 वाजले असेल मॅक्स टू मॅक्स, आणि आम्ही डिस्टन्स कवर केलं असेल हार्डली 30-35 मॅक्स. तासभरच झालं राईड करत, तास सव्वा तास. रोड एक नंबर आहे, डायरेक्ट लडाख GP म्हणतोय मी याला. एवढा खास रोड आहे ना हा, एकदम टकाटक. जसं आम्ही कारगिल सोडलं तसं ट्रकची वाहतूक खूप वाढली, खूप जास्त. तसं आम्ही जी सुरू नदी आहे बहुतेक तिलाच अजूनही पॅरलली चाललो आहे. माझं जी रिव्हर बँक आहे ती मध्येच छोटी होते, मध्येच मोठी होते, पण आता तेव्हापेक्षा तरी बरीच छोटी झालेली आहे. बहुतेक सुरू नदी आहे, मी पण अजून शुअर नाही. वाजवान वाजवान खाल्लेलं आहे यार आम्ही श्रीनगरला, भयानक एवढं जड झालेलं आम्हाला ते. आम्ही जे वाजवान खाल्लं त्याचं म्हणजे ते हॉटेलचं नाव आहे शाही पकवान. ते श्रीनगरमध्ये जिथं जी नवी हॉटेल आपलं हे बाईकचं शॉप आहे जिथं आपण गेलेलो, त्यांच्यापासून थोडंसं पुढेच आहे त्या शॉपपासून. तर चांगलं वाटलं ते हॉटेल. तर कधी गेलेले तिथलं नक्की ट्राय करा. गुगलला पण आहे शाही पकवान सर्च केलं तर. कोणत्या तरी घाट रस्त्यावर आहे आम्ही, आणि जो समोरचा माउंटन दिसतोय तो गोंबोरंजनचा चुलता दिसतोय मला. सेम तसाच स्ट्रक्चर आहे गोंबोरंजनचा, मी जेवढा फोटोजमध्ये बघितला.
कसला आहे डेंजर दिसतंय. ज्यांनी ज्यांनी प्रिन्स ऑफ पर्शिया गेम खेळला असेल ते थोडेसे रिलेट करू शकतात त्या टेरनला. पूर्ण अशा टेरनवर, म्हणजे हा पण नाही, याच्या मागे एक लागलेला आम्हाला प्रॉपर तो गेममध्ये असा टेरन दाखवला ना तसा होता टेरन. गाडी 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 गाडी, कसला घाण कट मारला. एवढा ब्लाइंडला घालतात, मला तर भीतीच वाटते. जोपर्यंत मला क्लिअर नाही दिसत तोपर्यंत मी रिस्क नाही घेत. गाडी आहे परत. आम्ही असं या रोडने येऊन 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 तसं फिरून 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 आलेलो आहे. काय डेंजर व्ह्यू आहे. आता ते पॉइंटेड माउंटन दिसायला लागले इथं पूर्ण खाली थोडे थोडे बुशेस आहे बस, पण नदी असेल, सुकली आहे पूर्ण. कसला भारी आहे यार हे. नुसती ट्रकची वाहतूक आहे बघा, केवढ्या ट्रक्स आहेत नॉन स्टॉप. तर आम्ही फायनली पोचलोय नामिकाला. नामिकाला काय रे, नामिकाला पास 12,198 फीटवर आहे. या आहेत आमच्या बाईक्स. व्ह्यू, एक व्ह्यू तर लय खतरनाक आहे. BRO is BRO. सब जगह माउंटन्स माउंटन्स माउंटन्स. आम्ही स्टंट मारत थोडंसं एक डोंगरावरनं, छोट्या डोंगरावरनं चढत आलो वर आणि बँड वाजली. बट व्ह्यू, गाड्या आमच्या इथे आहेत, माझी गाडी तिथे आहे आणि आम्हाला आता घाट उतरायचा आहे. छोटा कॅफे पण आहे, मला नाही माहिती, वाटत नाही काय मिळेल इथं. बरीच गर्दी झाली आहे, निघायला पाहिजे. टाईम झाला आहे 11 वाजलेत, एक 5-10 मिनिटात निघू. लामा किला पासवरनं आम्ही निघालोय. 12,000 फीट वरती होता तो पास लोकेटेड. असा काय त्रास तर कोणाला झाला नाही, पाणी तर आम्ही कंटिन्यू पित राहतोय. पण अजून आम्हाला जवळजवळ 6 का 8,000, 6,000 फीट अजून जायचं आहे वरती. लेहला तर काही विषयच नाही एवढा, पण लेहपासून आपल्याला जायचं आहे उमलिंगला. तर उमलिंगला आहे 19,024 फूट. सो पाणी पिणं खूप इम्पॉर्टंट आहे. जास्तीत जास्त पाणी पित राहिलं तर काय त्रास होणार नाही. थोडी थोडी सर्दी वाटते, हे ते तर होणारच आहे. वातावरण एकदम ड्रास्टिकली चेंज होतं इथं. मध्ये आम्ही खाली होतो तेव्हा गरम होतं थोडंसं, आम्ही वरती गेलो, एक छोटा हे होता टेकडीसारखं होता, त्याच्यावर चढलो तर तिथं व्हायला लागली थंडी, वारं सुटलं डायरेक्ट, खाली आलो परत गरम. तर ड्रास्टिक चेंजेस सारखेच चालू आहे. कसलं डेंजर दिसतं बट हे माउंटन्स, लय खास. फोटोला पासला आपण चाललो आहे, 34 किलोमीटर आहे फोटोला. म्हणजे कारगिल लेह तोच रोड आहे, फोटोला पास मार्गे. कोण नाही ना पाठीमागे? नाही नाही, मागे कोण नाही ना, मला हाच पाहिजे फक्त बस एक. उतर समोरचा व्ह्यू बघा ना. आम्ही जस्ट फोटोला पास उतरलोय. लामायुरू आहे आमच्यापासून एक 15 किलोमीटर, 10-15 किलोमीटर आहे. आणि हे मिलिटरीचे खूप म्हणजे खूप जास्त ट्रक्स आहे, पूर्ण लाईनच आहे. आम्ही दरवेळेस त्यांना ओव्हरटेक करतो, आम्ही थांबतो, परत हे आमच्या पुढे जातात. <laughs> तेच चालू, म्हणजे 3-4 वेळा हेच झाले. खूप मोठी लाईन आहे. काय रोड आहे बट यार, खरं आपल्या पुणे आणि मुंबईपेक्षा तर खूप चांगले रस्ते ते. शेवटी BROने बांधलेत ना, खूपच सही बांधलेत असं वाटतंय. लेह असेल 100च्या आसपास. आम्ही खूप खूप निवांत आहे, मला तर टाईमही नाही माहिती काय झालं आहे. खूप निवांत चाललं आहे, कारण की काय एवढं टेन्शन नाही, रोड माहिती आहे, रिस्की रोड नाही आहे, त्यामुळे आम्ही एकदम आराम आरामात चाललो आहे. आम्ही आता पोचलो आहे लामायुरूला. इकडनं लेह आहे एक्झॅक्टली 125, 125 किलोमीटर आहे.
इथं तसं काय आमचा स्टॉप नाही आहे, बट एक चेकपोस्ट आहे, तर तिथं एंट्री करायला लागेल. मला वाटतं उतरल्यावर असणार आहे. बॅकअपवाला पण तेव्हाच थांबला असेल, बघू. बॅकअपवाला थांबला आहे. हा पण आहे लामायुरू. थोडासा फोटोशूट केला, एक नंबर आहे. सगळीकडे या गावात फ्लॅग्सच फ्लॅग्स आहे, काय भारी दिसतंय, एकदम भारी. तर लामायुरू थोडेफार एअरपेन्स आहे, फ्लॅग्स एकदम क्लास दिसतात आणि तो व्ह्यू तर ऑसमच आहे. तिकडं काय जे आहे ते सगळीकडे असंच आहे. भरपूर होमस्टे दिसले तिथं मला, म्हणजे स्टेचे ऑप्शन आहेत, बरेच होमस्टेज आहेत. मला वाटतं इथून 2-4 हेअरपिन गेले की मूनलँडच्या खूप जवळ येऊ आणि तिकडनं मग चेकपोस्ट वगैरे ते सगळं चालू होईल. त्याच्यानंतर आम्ही लंच करणार आहे. संपला का कसले फॉर्मेशन्स काय खास आहे ते, लय भारी. खलसी आहे 17. आम्ही थांबलो आहे त्या फेमस मूनलँड पॉईंटला. हा तर खरं रात्रीच चांगला दिसतो किंवा फुल मूनला संध्याकाळी. बघू थांब, अजून एक मूनलँडचा स्पॉट हा दिसतोय. I don't know किती रोड ॲक्सेसिबल आहे. हा जाता येईल, जाता येईल, नीट बस, उतर तू. कुठे कुठे थांबू तिथं ना? हो हो हो, काय स्पॉट आहे यार हा. वाव, असा फोटो काढ इथून, असा फोटो काढ, थोडी पुढे यायला लागेल. पण लय भारी, मला जे दिसतंय ना लय भारी दिसतंय.
व्हिडिओ शूट चालू आहे. इनिशियली मला मूनलँड एवढं काय आवडलं नाही वरचा पॉईंट, बट आता बघून वाटतं यार हे काहीतरी भारी आहे. हे जादू के दुनिया में आहे, जादू काय आहे हे यार. या क्लिप्स बघून मला स्पितीची आठवण झाली आहे भाई थोडी थोडी. हे असं बघून, हा हेच हेच असंच होतं. हे मी करतोय, चालू आहे कॅमेरा. लय भारी आहे अरे, कसला खास आहे. जिंदगीत आहे ना एकदा तरी ट्रिप व्हायला पाहिजे. गोवा हो न हो, ये ट्रिप बनताय. असला डेंजर रोड मी नाही बघितला. म्हणजे मला माहिती होतं की असं आहे. ऑब्विसली आपल्याला बऱ्याच मुलांना लहानपणीपासून स्वप्न आहे की भाई बाईकवर मला लडाखला जायचं आहे. म्हणजे रिसर्च करतच असतो, बघतच असतो फोटोज व्हिडिओ, बट हा जो एक्सपिरियन्स आहे म्हणजे ॲक्च्युली जेव्हा तुम्ही इथे येतात नेक्स्ट लेवल. भलेही रोड इझी झालेत, सगळं सगळं मान्य, बट जी मजा आहे ना लडाखची ती अजूनही आहे. ॲडव्हेंचर भलेही कमी झालं आहे, बट अल्टिट्यूडवर सर्वाईव्ह करणं एक <laughs> तो पण एक चॅलेंजच आहे. सगळ्यांनाच होईल असं काही गॅरंटी नाही.
A few moments later.
आम्ही खलसीमध्ये जेवून निघालो आहे. मला काही तिथं शूट नाही करता आलं, कारण की मोबाईलची बॅटरी थोडी डाऊन होती आणि माझी बॅटरी थोडी डाऊन होती. हे आम्हाला लागलेली भूक, खरं काहीच लक्ष नव्हतं आमचं. पंजाबी ढाबेच आहे इथं, तुम्ही जिथेही बघाल सगळे पंजाबी ढाबे आणि प्युअर व्हेज होता. मस्त होतं जेवण. खूप सुस्ती आली जेवण. मी जेवलो तर कमीच आहे, बट तरी भरपूर सुस्ती आली. ब्रेक घेतला ना, थोडासा मोमेंटम ब्रेक झाला की अवघड होतो. Anyway let's go. Leh आहे 50 किलोमीटर आणि आम्ही 1-2 मिनटं थांबलो एकाला फोन करायला. काय भारी दिसतं इथं पण सहीच. आपण आलो आहे संगम पॉईंटला, दोन नद्यांचं संगम. ही वाली इंडस आहे, थोडी जास्त डार्क ब्राऊन आहे. ही आहे सुरू, जी कारगिलला जाते. खाली पण जाता येतं, बट आम्ही नाही एवढा टाईम घालवणार, आम्ही लगेच चाललो आहे.
अभी जस्ट लेटेस्ट हुआ है, मतलब 2-3 दिन के अंदर ही काला हो गया, नहीं तो पूरा वाइट था दोनों।
अच्छा, ये वाला इंडस है ना, डार्क वाला, और वो जो लाइट है वो सुरू, कारगिल में जाता है वो।
वो शुरू। हाँ,
और ज़ंस्कार का जो रिवर है वो,
यही है ना सर, ज़ांस्कर रिवर बोलते हैं ना।
अच्छा ये मतलब सुरू को ही ज़ंस्कार रिवर बोलते हैं, ओके।
यहाँ से अभी जो राफ्टिंग वाफ्टिंग होता है ना सर, ये 15 किलोमीटर टू 63 किलोमीटर तक मतलब राफ्टिंग कर सकते हैं सर।
हाँ हाँ, अच्छा ओके ओके। और जो रोड है वो इसके पैरेलल ही है, वो चिलिंग वाला, वो चिलिंग वाला जो रोड है वो, हाँ हाँ ओके।
हाँ हाँ सर, बिल्कुल ही। और जो चादर ट्रैक होता है ना सर, वो भी इसी रिवर के थ्रू ही होता है, मतलब रिवर साइड ही ट्रैक होता है सर चादर।
अच्छा
इस साल मार्च में एक महाराष्ट्र का एक लड़का डेथ हो गया था ना सर, वो यही पॉइंट पे हो गया था।
अच्छा, हाँ,
पूरा फ्रोजन था ना, तो फ्रोजन के ऊपर आइस के ऊपर फोटो खींचने के लिए चला गया तो नीचे गिर गया।
अरे बाप रे।
फिर उधर भी फ्रोज था तो पानी के नीचे नीचे आगे तक गया, आगे फिर ठंड की वजह से भी उसका डेथ। अभी बस थोड़ा सा जाके फिर मैग्नेटिक हिल आ जाएगा, पता चल जाएगा वो जंगल।
आप ही आगे रहो, हम लोग फॉलो करते. आम्ही आलो आहे मॅग्नेटिक हिलला, पण मॅग्नेटिक हिलचा एकदाच फील आला मला की गाडी माझी त्या चढावर खूप कुदली, एवढी पूर्ण याला नाही कुदली. मी वाट बघतोय की कोणतरी तर डेमो करतंय का, तर वाटत तर नाही मला कोण डेमो करतोय. चला निघायचं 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 का? चलो let's go let's go. चला मॅग्नेटिक हिलला आता आम्ही पोचलो आहे. ऑब्विसली टू व्हीलरमध्ये तर काही एक्सपिरियन्स नाही घेता येणार, बट हा तर फरक जाणवला, गाडी नॉर्मलपेक्षा खूप जास्त कुदते इथं. म्हणजे मी असं नाही म्हणत हाय अल्टिट्यूडमुळे, बट असं तुम्हाला वाटतं की खूप पॉवर घेते गाडी, खूप जास्त. म्हणजे सगळ्या ट्रक बाईक सगळ्या भयानक कुदत होत्या. आणि इथं एक ऑफरोडचा ट्रॅक दिसतोय, जरा विचार केला मी, पण म्हटलं नाही, आपण आहे हाय अल्टिट्यूडला, मस्ती नाही गोली बेटा, मस्ती नाही गोली बेटा.
गोली बेटा मस्ती नहीं.
तर ते आठवलं मला. एवढं सुंदर दिसायला लागलं आता. इकडं स्नो कॅप माउंटन्स आहे आणि पुढे तर अख्खी रेंज आहे त्याची. चलो finally we are in Leh. आता हॉटेल असेल एक 7-8 किलोमीटर इथून. हा थोडा मिलिटरी एरिया आहे म्हणून 2 मिनटं. चला मिलिटरी एरिया संपला. हां, तर आपण आलो लेहमध्ये, एक 4-5 किलोमीटर हॉटेल असेल. डबल रोड लागला, वा.
आपण चाललोय बॅकअपच्या मागेच, त्यांना हॉटेल माहिती आहे, सो म्हटलं जाऊ दे, त्यांच्या हिशोबाने जाऊ. माउंटन्स माउंटन्स ओनली माउंटन्स, भारीच लय असं म्हणजे चारी बाजूने माउंटन्सच आहे, एक नंबर. 2023मध्ये मी केलेलं स्पिती, 2024मध्ये मी केलेलं नॉर्थ ईस्ट, 2025 Leh. Let's hope पुढच्या वर्षी लेहचा जो काय माझा पार्ट उरणार आहे या ट्रिपमध्ये मला जास्त कवर नाही करता येणार सगळे पॉईंट्स, बट पुढच्या वर्षी let's hope जे काय पॉईंट्स राहणार आहे माझ्या यावर्षी, नेक्स्ट इयर मी कवर करेल. चला, आम्ही हॉटेलजवळ तर पोहोचलो आहे. लाक्रुक बुटीक असं काहीतरी हॉटेल आहे, लाक्रुक बुटीक स्टे. तर इथून असेल एक 2-1 किलोमीटर. शार्दूलचं हॉटेल दुसरं आहे, तो गेला आहे सरळ तिथं. सगळे गल्लीबोळच आहे राव इथं. यही हम लोग को इधर दिखा है होटल, यही है क्या? सोड ये तो मैं बोलता.
वही है सर, वही है सर, मैं 30 के अंदर चले गया, वही है सर.
ठीक, ओके ओके, ठीक आहे. हां, हे काय केअर माय टूर्सच लिहिलंच आहे ना. हे बघ, ये इकडं. चलो, हॉटेलमध्ये तर पोचलो आहे आम्ही. बॅकअपवाला काय माहिती कुठे गेला. देऊन दे त्यालाच, त्यालाच देऊन दे, ते चार्जिंगला लावेल तो आता. हो, फायनली आम्ही सगळं मार्केट वगैरे फिरून आलो रिटर्न रूममध्ये. आणि मार्केटमध्ये काय जास्त काही शॉपिंग वगैरे केली नाही. फ्रीज मॅग्नेट्स होते थोडे वेगळे मिळाले, ते घेतले आम्ही. आणि मोमोज शोधत होतो, मिळाले मोमोज एक ठिकाणी, बट अगेन ते ठेलावाले नव्हते. आम्ही शेवटी एका रेस्टॉरंटला गेलो, तिथून खाऊन मग आम्ही आलो. लुडो खेळलो आम्ही तिथं. मोमोज येस तोपर्यंत काहीतरी टाइमपास होता. लुडो म्हटलं चला लुडो खेळत बसू तोपर्यंत. आणि नंतर अजून कुठे गेलो यार, कुठे रे अजून? अरे शांती स्तूपा, शांती स्तूपालाही आम्ही जाऊन आलो. शांती स्तूपाला जाऊन आलो आणि मग आम्ही मार्केटमध्ये गेलो. ॲक्च्युली तर आम्ही 7 वाजताच निघालेलो, आता वाजले 10. 7ला आम्ही शांती स्तूपा वगैरे फिरलो, तिथून मग घरी रूमवर आलो. रूमवर गाडी लावून मार्केट इथं 5 मिनिटावरच होतं. सो मार्केटमध्ये जाऊन थोडीफार हे मॅग्नेट्स वगैरे घेतले, थोडेफार आर्ट पीसेस होते छोटे मोठे, ते घेतले आणि मग आलो रूमवर.
सगळा पसारच पसार आहे. पॅकिंग चालू आहे, पॅकिंग बरीच आहे अजून पेंडिंग. उद्याचा रोड थोडा ट्रिकी आहे. उद्या अराउंड 300 किलोमीटर्सच होणार आहे. त्यातलं 100 किलोमीटर्स आम्ही परत चाललो आहे, म्हणजे उलटं चाललो आहे खलसीला. जिथून म्हणजे कारगिल आपला कारगिलवरनं लेहला येताना खलसी जे गाव लागलेलं, आपण परत त्याच रोडने चाललो. लामायोरी जे मूनलँड आहे तिथून एक एक्झिट आहे आपल्याला झंस्कारसाठी. सो आपण तो रोड घेणार आहे उद्या. चला तर या ब्लॉगमध्ये इतकंच. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पाऊस नाही, स्नोफॉल आहे. This is snowfall, this is snowfall. देखो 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 देखो, आपके जैकेट पे दिख रहा है बर्फ, ऑथेंटिक बर्फ. <laughs>